Chandrapur जिल्ह्यात रात्री रविवारपासून ते बुधवारपर्यंत पावसाची संततधार सुरू होती. अशातच वैनगंगा नदीला पूर आला. या पुराचा फटका ब्रह्मपुरी तालुक्याला बसला. मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले. अनेक भागात रस्ते जलमय झाले, तर काही ठिकाणी पाणी थेट छातीपर्यंत पोहोचले. या प्रतिकूल परिस्थितीतही ब्रह्मपुरी तालुक्यातील गांगलवाडी येथील महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याची जाण ठेवत अतुलनीय धाडस दाखवीत वीज पुरवठा सुरळीत केला. 10 जुलैला वरडकिन्ही गावातील विद्युत वाहिनी पाण्याखाली आल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला होता. माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी कोणताही विलंब न लावता घटनास्थळी दाखल झाले. मात्र सर्वत्र पुराचे पाणी असल्याने कर्मचाऱ्यांसमोर वेळेत विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी अडचण निर्माण होत होती. विद्युत अधिकाऱ्यांनी वेळीच प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापन समितीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून बोट्स उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. वेळीच बोट्स उपलब्ध होताच सूरज खोब्रागडे, सचिन चहांदे, आकाश नखाते, बोंडे व अन्य विद्युत कर्मचाऱ्यांनी बोट्सच्या सहाय्याने परिसरात पाणी साचले असूनही जीव धोक्यात घालून त्यांनी तांत्रिक तपासणी करून खंडित वीजपुरवठा पूर्ववत केला. पावसाच्या मुसळधार सरी, पाण्याने भरलेला परिसर आणि वाढती तांत्रिक गुंतागुंत या सर्व अडथळ्यांवर मात करीत वीज सेवा पुन्हा सुरू करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी घेतलेले श्रम आणि धाडस खरोखरच स्तुत्य आहे. या जिगरबाज वीज कर्मचाऱ्यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे.